हो शेतकरी बांधवांनो, अगदी खरं आहे. लातूर जिल्हा जे आहे कोथिंबीर पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चाळीस दिवसामध्ये, कमी दिवसामध्ये, कमी कालावधीमध्ये जास्त पैसे बनवून देणारा पीक जे आहे ते कोथिंबीर. लातूर जिल्ह्यातले शेतकरी जे आहेत ते पाण्याचं योग्य नियोजन करून, पाण्याचं योग्य व्यवस्थापन करून चांगल्या रीतीचे, चांगल्या दर्जाचे पैसे कोथिंबीर पिकामध्ये कमवू लागलेले आहेत. हे तुम्ही नक्कीच तुमच्या कानावरती हे शब्द आले असेल, हो मात्र खरं आहे. परंतु कधी काळी असं पण झालेलं आहे की उभ्या पिकावरती रोटर पण मारलेला आहे, परंतु तो कंडिशन कधी येईल सांगता येणार नाही. परंतु शेतकरी बांधवांनो, कोथिंबीर पीक म्हणजे कोथिंबीर पीक म्हणजे असं समजा की एक डेअरिंगच आहे. परंतु एवढं मात्र खरं आहे शेतकरी बांधवांनो की झालेला खर्च आपला लास्टला का होणार निघून जातो, तो शंभर टक्के या शेतकऱ्यांशी फायदा मिळालेला आहे. मागच्या तीन ते चार वर्षापासून आम्ही स्वतः अनुभव घेतलाय आणि शेतकऱ्याचा अनुभव पण ऐकलंय की सर असं असं झालं, या दरम्यान आम्ही कोथिंबीर केली होती, अपेक्षा नसताना पण एक एकरमध्ये सोयाबीन, हरभरा, ज्वारी, काप वगैरे इकडं पिकं घेत असतात. त्याचे पिकं पैसे एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये होत असतात. चार चार महिनेचे पिकाची कालावधी असते. परंतु कोथिंबीर पीक हे असं आहे की चाळीस दिवसामध्ये आम्हाला अपेक्षा नसताना पण तीन लाख रुपये, चार लाख रुपये. आता पाठीमागील एक चांगलंच उदाहरण आहे, आपल्या जवळचे शेतकरी आहेत, दीड एकर कोथिंबीर करण्यात आली होती, तर फक्त छत्तीस दिवसामध्ये दीड एकरमध्ये तीन लाख रुपये, तीन लाख शहात्तर हजार रुपयाची विक्री करण्यात आलेली आहे फक्त अडतीस छत्तीस दिवसामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, कधी काय होईल सांगता येणार नाही. पैशाच्या अभावी बळी पडू नका, पैसे दिसतील म्हणून लागवडी करू नका असं पण नाही शेतकरी बांधवांनो, कधी काय होईल. परंतु हे मात्र नक्की आहे, जर आपल्याला कोथिंबीर पीक जर घ्यायचं असेल तर योग्य नियोजन करून, योग्य व्यवस्थापन करून. शेतकरी बांधवांनो, खरंच जर आपल्याकडे पाणी नियोजन जर व्यवस्थित असेल तर तुम्ही एक वेळेस कोथिंबीरसारख्या पिकाचं नक्कीच अनुभव घ्या, नक्कीच लागवड करत चला, जेणेकरून आपल्याला कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न द्यायचं काम करेल. एक आपल्याला चांगल्या रीतीचा अनुभव पण येईल. मी असं असं म्हणत नाही की शेतकरी बांधवांनो तुम्ही लागवड कराच आणि त्याचे पैसे बनवाच, सांगता येणार नाही. कारण की लातूर जिल्ह्यातले बरेच शेतकरी हरभरा, सोयाबीन मुख्य पिकं घेत असतात इकडं, परंतु बरेच शेतकरी ज्याला दहा एकर, आठ एकर शेती आहे, चार चार एकर आता कोथिंबीर पिकाच्या पाठीमागे लागलेले आहेत, कोथिंबीर पीक घेत आहेत. तर या वर्षीचा दोन हजार तेवीसचा जर अनुभव जर घेतला आपण तर मार्केटमध्ये सर्रास पाठीमागं मार्च, एप्रिल, मे, जून या दरम्यान एक ते दीड महिना मार्केट असं स्टेबल होतं की मार्केटमध्ये विक्री जी आहे कोथिंबीरची नव्वद रुपये किलोपासून तर एकशे चाळीस रुपये किलोपर्यंत विक्री होत होती. त्या दरम्यान बरेच शेतकऱ्यांना उन्हाळी पिक उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप चांगले पैसे बनलेले आहेत आणि नंतर पण बनले गेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, जर कोथिंबीर जर करायची असेल आपल्याला तर तुम्ही फेब्रुवारी महिन्यापासून पुढे कधीही त्याची लागवड करू शकताय. ते एक जुलैपर्यंत चांगल्या रीतीचे दर तुम्हाला त्या दिवसामध्ये मिळत असतात योग्य व्यवस्थापन करून. आणि उन्हाळी पीक जर घेत असाल, जसे की एप्रिल आणि मेमध्ये जर तुम्ही कोथिंबीर जर करत असाल, बरेच शेतकऱ्यांची शंका असते की जर्मिनेशन होत नाही किंवा उगवून येत नाही, पिवळी पडत असते, तर त्याच्यावरती पण एक पाणी नियोजन खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही करत असलेले खत नियोजनापेक्षा फवारणी नियोजन तिथं एक योग्यशीर राहील. ते काय करायचं त्याच्यासाठी सविस्तर माहिती देण्याऐवजी मोबाईल नंबर मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, हा व्हॉट्सअप नंबर. तर त्या नंबरवरती तुम्ही तुमच्या पिकाचे अवस्थेच्या हिशोबानं फोटो वगैरे कळवत चला, कल्पना देत चला, त्यानुसार तुम्हाला सल्ला देण्यात येईल. आणि शेतकरी बांधवांनो, लातूर जिल्ह्याचं जर बियाणं तुम्हाला जर वापर करायचा असेल, कारण की लातूर लातूर जिल्ह्याचं बियाण्याची एक खासियत आहे, सुगंधित व्हेरायटी आहे, गावरान व्हेरायटी असल्यामुळे मार्केटमध्ये खूप चांगले त्याला दर मिळत असतात, भाव नसताना पण चांगले पैसे मिळत असतात. तर ते बियाणं पण जर तुमच्याशी पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस एकसष्ट त्रेपन्न स्क्रीनवरती येत असलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला त्याच्यावरती माहिती देण्यात येईल किंवा अन्यथा पाठवून पण देण्यात येईल. शेतकरी बंधूंनो, अजून एक, जर आपण पण कोथिंबीर जर करत असाल तर पाणी नियोजनासाठी तुम्ही उन्हाळी जर उन्हाळ्यातले उन्हाळ्यातली जर दिवस असतील तर त्याच्यासाठी तुम्ही मिनी स्प्रिंकलर किंवा रेन पाईपचा वापर करत चला. आणि उन्हाळ्यामध्ये जर कोथिंबीर नसेल तर तुम्ही स्प्रिंकलरचा पण वापर करू शकता. इथं शक्य होईल की तुम्ही रेन पाईपचा वापर करत चला. रेन पाईपने कमी पाणी.